आज आम्ही आत्ता अंजनेरी अ, त्र्यंबकजवळ आम्ही आहोत आणि माझ्यासोबत आपले अ, आमचे सर आहेत मित्र.
माझा इथं बेजामध्ये प्रोजेक्ट आहे, त्याचं आपण नाव एस्टन व्हॅली म्हणून दिलेलं आहे. व्हॅली द्यायचं नाव कारण असं आहे का तुम्ही आल्यानंतर कळलं इथं काय व्हॅली आहे.
बरोबर.
पूर्ण चारी बाजूला व्हॅलीच आहे, निसर्ग आहे सगळा. आणि सरांनी जे झाडं दिले ते आता तुम्हाला पिक्चरमध्ये दिसेलच.
तर आपण अ, सरांना हे विचारूया की आम्ही तुम्हाला कुठले कुठले झाडं दिले होते सर आणि त्याचा रिझल्ट कसा आहे?
रिझल्ट खूप छान आहे. तुम्ही जे दिलेले आता हे नारळ, सोनचाफा, काही आंबा, असे सगळे जे तुमच्या समोर जे दिसतंय हे सगळे झाडं तुमच्याच नर्सरीमधले आहेत हे सगळे सगळे.
मित्रांनो, आपण दिलेले अ, सोनचाफ्या झाडाचे आपण काही फुलं तोडलेले आहेत. अतिशय सुंदर असा अ, सुगंध सुटलेला आहे याचा. आणि सरांनी आपल्यावरती विश्वास ठेवून दीड वर्षापूर्वी आपल्याकडून झाडं घेतले होते. जवळजवळ आपण इथे एक हजार प्लस एक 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 हजार क्वांटिटीपेक्षाही जास्त झाडं दिलेले आहेत. तुम्ही पाठीमागं बघू शकता की सगळं आंबा, नारळ, सोनचाफा वेगवेगळ्या व्हरायटी आपण दिल्या होत्या सरांना. तर आपण सरांचा दीड वर्षानंतर फक्त फीडबॅक घेण्यासाठी आपण पुण्यावरून नाशिकला त्र्यंबकच्या जवळ आपण आलेलो आहोत. जर आपल्याला अजून असे कोणाला चांगले झाडं आणि सर्व्हिस जर पाहिजे असेल आमची, तर आमच्या नर्सरीला एकदा व्हिजिट करा आणि संपर्क करा. धन्यवाद.